तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात सगळेजण? मस्त असाल. आज बनवणार आहे मी पुरी भाजी. तर पाहू शकता इथं मी वाटाणं मार्केटामधून आणल्या आणल्या भिजत ठेवलं होतं, कारण त्याच्यामध्ये कलर असतो आणि कलर आपल्या शरीराला हानिकारक असतो. तर मी 2-3 पाण्यात धुवून बटाणे शिजायला ठेवले आणि त्यानंतर मी घेतलं तीन बटाटे, 2-3 कांदे व 2 टोमॅटो घेऊन ते बटाट्यावरचं छान साल्ट काढून ते कट करून मी त्यानंतर ते बटाटे मी शिजायला टाकले. त्यानंतर मार्केटमधून आणलेली कोणतीही भाजी आपण धुवूनच घ्यायची, कारण पाहू शकता याच्यात कलर किती असा खूप सारा आहे. आणि मी ते बटाटं सोलून कांदे वगैरे कट करून घेतलेत आणि पाहू शकता मी 2 ते 3 वेळा म्हणजे पाणी उकळू देऊन त्यातलं पूर्णपणे पाणी काढून त्यानंतर मी त्याच्यामध्ये बटाटा शिजायला टाकले आहेत. आणि जोपर्यंत बटाटा शिजतात तोपर्यंत आपण इकडं पीठ तिंबून घेणार आहोत. त्या पिठामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत आणि छान असं पीठ तिंबून घ्यायचं. तर पीठ तिंबून इथं रेडी आहे. त्याला हलका तेलाचा हात पुसायचा, म्हणजे तेल पुसायचं. त्यानंतर इकडं शिजून वाटाणे आणि बटाटू तयार आहेत. तर वेगवेगळं केलं मी. इथं पाहू शकता कांदा टोमॅटो पेस्ट करून घेतलेली आहे आणि म्हणजे मिरची वगैरे अद्रक लसूण पेस्ट सगळं घेतलेलं आहे. आणि इथं मी भगोन्यामध्ये तेल गरम व्हायला ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये जिरा मोहरी टाकलेली आहे. ते जिरा मोहरी छान तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये घातलेला आहे मी पेस्ट केलेला कांदा. कांदा पण असा परतून घ्यायचा छान असा. त्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटोची पेस्ट टाकायची आणि ते पण छान असं परतून झाल्यावरती मी परतत परतत आलू पूर्णपणे मॅश केलेले आहेत. त्यानंतर आपण पाहू शकता इथं 2 प्रकारचे तिखट वगैरे मी घातलेले आहेत. चवीपुरतं मीठ, अद्रक लसूण पेस्ट, हळद वगैरे सगळं मी घातलेलं आहे. ते छान परतून घ्यायचं. ते छान परतून झाल्यानंतर मॅश केलेले आलू घालायचे, म्हणजे बटाटू घालून ते पण छान असं परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये घालणार आहोत शिजलेले आपण वाटाणे. वाटाणे घालून पण छान असं परतून घ्यायचं, जेणेकरून म्हणजे स्वाद त्याच्यात सगळा मिक्स होईल. आणि ते परतून झाल्यानंतर परतून झाल्यानंतर मी आता ह्याच्यामध्ये एक ग्लास तेवढं पाणी ओतणार आहे. म्हणजे थोडं तरी आपल्याला हे म्हणजे ग्रेव्ही हवी, म्हणजे पातळ ग्रेव्ही हवीच असते. त्यामुळं मी ते शिजून झाल्यानंतर आपली तयार आहे फायनली भाजी. आणि मी आता इथं पुऱ्या लाटायला घेतलेल्या आहेत, पाहू शकता. पुऱ्या लाटून लाटायला चालू केलेलं आहे मी आणि पुऱ्या लाटून तेल पण गरम करण्यासाठी मी ठेवलेलं आहे ऑलरेडी. तर पुऱ्या लाटून मी तळायला घेतलेल्या आहेत. तर पटपट असं छान अशा पुऱ्या मी लाटून तळून घेऊन पाहू शकता इथं फायनली भाजी तयार आहे.